Shivle S S जिल्हा कमिटीचा सदस्य, E P F ninety five या संघटनेची दोन महिन्यानंतर आज देसले साहेबांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग आयोजित केली. त्या मीटिंगमध्ये देसले साहेबांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली जे काही विषय झाले ते याप्रमाणे की आता फेब्रुवारीमध्ये संसदेमध्ये आपल्या ई पी एफ नाईंटी फाईव्हच्या बाबतीत जो काही सरकार निर्णय घेणार आहे, त्याच्या अगोदर आपण एक संघटना म्हणून, एक आपली सांघिक शक्ती म्हणून जिल्ह्यातील सर्व कर्मचाऱ्यांनी आपल्या शक्तीचा किंवा आपल्या मा विषयाची मांडणी करण्यासाठी दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी आपण दोन तासाचं धरणे आंदोलन करण्याचं आयोजित केलेले आहे. आणि या बाबतीमध्ये याची कल्पना प्रत्येक संघटनेच्या प्रतिनिधींनी आपल्या तीनही खासदारांना देऊन आणि त्यांना या संघटनेच्या ई पी एफ नाईंटी फाईव्हच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या त्यांनी सोडविण्यासाठी आपण त्यांना विनंती करायची आहे. नुसतीच विनंती नाही, परंतु अकरा आणि बारा तेरा तारखेला दिल्लीमध्ये जंतर मंतरवरती जे काही आपण धरणे आंदोलन आयोजित केलेले आहे त्यामध्ये सुद्धा सहभागी होऊन आणि संसदेमध्ये ई पी एफ नाईंटी फाईव्हच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आपण स्वतःचा आवाज संसदेमध्ये उमटावा आणि आमच्या ई पी एफ नाईंटी फाईव्हच्या या रेंगाळत पडलेल्या ज्या काही समस्या आहे, हे पेन्शनच्या बाबतीमध्ये जी काही दिरंगाई झालेली आहे ती आपला आवाज, कारण आता आपण सर्वांनी तुम्हाला एक विरोधी पक्षामध्ये बहुसंख्येनं निवडून दिल्यामुळं तुम्ही हा प्रश्न धसास न्याल अशी आम्हा सर्व कर्मचाऱ्यांना ई पी एफ नाईंटी फाईव्हच्या वतीनं आशा आहे आणि ती आशा तुम्ही फलद्रूप कराल असं आम्हाला वाटतंय. आणि आता यानंतर मीटिंगमध्ये प्रत्येक कर्मचाऱ्याने दिल्लीला जाण्यासाठी जे काही पदाधिकारी संघटनेमध्ये आहेत त्यांनी किमान दोन दोन प्रत्येक संघटनेच्या वतीने जाऊन किमान पंधरा ते वीस लोकांनी दिल्लीमध्ये हजर राहावं आणि आपल्या संघटनेच्या.